Hello friends, SK mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही इथे बघतच आहात, अगदी छान खुसखुशीत टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या आज आपल्या किचनमध्ये करत आहोत. आणि ह्या आषाढी एकादशी निमित्त अगदी छान खुसखुशीत अशा उपवासाच्या पुऱ्या आपण केलेल्या आहेत. बटाटा, साबुदाणा, भगर हे वापरून आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये बटाटा पुरी कशी करायची ते बघत आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे अशा प्रकारे काप देऊन उकडून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे जर काप देऊन उकडली म्हणजे हे बटाटे अगदी लवकर शिजले जातात. आता इथे आपण अगदी छान बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे, कारण आपण बटाटे ना अगदी छान बारीक किसायचे आहे. आपल्याला ही बटाट्याची पुरी बनवायची आहे, त्यामुळे आपल्याला इथे मोठे तुकडे अजिबात नको आहे. तर त्यामुळे आपण इथे अगदी छान बारीक किसणी घेतलेली आहे आणि सर्व तुकडे देखील आपण अगदी व्यवस्थित किसून घेणार आहोत. त्यामुळेच मी इथे बारीक किसणी वापरलेली आहे. तर आता इथे सर्व बटाटे आपण अगदी छान बारीक असे किसून घेतलेले आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो. चॅनलवर कोणी नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला देखील लाईक करा. आता इथे आपण पुढील साहित्य घालूया. तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या इथे कुटून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये मी शेंगदाण्याचा भाजलेला कूट घालत आहे. 2 ते 3 चमचे आपण इथं कूट घालूयात. अगदी छान पुरी लागते यामुळे. आता चवीनुसार इथं सेंदो मीठ घालूयात, कारण उपवासाचा पदार्थ आहे. आणि हे लाल तिखट जर तुम्ही खात असाल तर 1 चमचा घातलेला आहे. कोथिंबीरही जर खात असाल तरच घाला आणि जिरे देखील तुम्ही खात असाल तरच यामध्ये घालायचे आहे. तर अगदी अर्धा चमचा जिरे मी इथं घातलेले आहेत. तुम्ही जे कुठलं साहित्य खात नसाल उपवासाला ते स्किप केलं तरी चालेल. आता यामध्ये आपण तेल घातलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊयात. म्हणजे आपल्याला यानंतर यामध्ये साबुदाण्याचं आणि भगरीचं पीठ घालायचं आहे. तर हे अगोदर अगदी छान मिक्स करून घेऊयात. म्हणजे पीठ घातल्याच्या नंतर आपल्याला फक्त हे अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता इथं बघू शकता मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. तर याला काही भागांमध्ये वरई देखील म्हणतात. तर इथे 4 चमचे मी वरईचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता इथे मी साबुदाण्याचं पीठ देखील घेत आहे. तर इथे 3 चमचे आपण साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि हे मिक्सरलाच मी छान बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं रवाळ असलं तरी देखील चालेल. आता आपण हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हे हाताने आपल्याला छान मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व पीठ, मसाले, आपला बटाटा अगदी छान एकजीव असं होईल आणि पुरी देखील मग खाण्यास खूपच छान खमंग अशी लागेल. आता हे सर्व साहित्य आपण अगदी व्यवस्थित मळून घेऊयात. हा अगदी छान एकजीव करून घेऊयात. तर इथं बघू शकता अगदी छान घट्टसरच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता छान आता इथे 5 ते 10 मिनिटे आपण भिजत ठेवूया आणि एवढं 1 चमचा साबुदाण्याचं पीठ यातून राहिलेलं आहे. तर आता आपण हे बघू शकता इथे 10 मिनिटे झालेली आहे आणि पीठही आपलं आता छान भिजलेलं आहे. तुम्हाला जर थोडंसं सैलसर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं साबुदाण्याचं किंवा वरईचं पीठ घालून परत थोडंसं मळून घेऊ शकता. परंतु हे पीठ छान आहे, अगदी आपल्याला जसं हवं तसंच आहे. त्यामुळे इथे आता मी एक अशा प्रकारचा पोळपाट घेतलेला आहे आणि इथे अशा प्रकारे मी प्लॅस्टिक सीट घेत आहे. त्यावरती आपल्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि हे आपण किराणा सामान आणतो त्याचेच पॉलिथिन आहे, तर आपण इथे दूध बॅग जी रिकामी झालेली असती त्याचं देखील पॉलिथिन वापरू शकता. आता इथे आपल्याला ज्या प्रकारची छोटी मोठी पुरी करायची असेल तसं इथे पीठ घ्यायचं आहे आणि हातावर गोल करून अशा प्रकारे प्लॅस्टिकवर ठेवायची. अगोदर प्लॅस्टिकला छान तेल लावून घ्यायचं पॉलिथिनला आपल्या आणि मग पीठ अशा प्रकारे ठेवून वरून देखील छान पॉलिथिन लावून घ्यायची आणि अशा प्रकारे छान हाताच्या बोटाच्या साहाय्याने छान पसरवून घ्यायचं. अगदी अलगदपणे पसरलं जातं आणि फार जास्त जाड देखील करू नका आणि फार जास्त पातळ देखील या पुऱ्या करू नका. अगदी मीडियम साईजच्याच पुऱ्या आपल्याला इथे करायच्या आहे, म्हणजे त्या खाण्यास देखील खूपच छान लागतात. आता कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. ते गरम झालं की नाही ते बघितलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण करून ठेवलेल्या पुऱ्या घालूयात. आपल्याला इथे एक एक पुरी करूनच घालायची आहे. ह्या पुऱ्या करून ठेवू नका, म्हणजे ह्या ताटाला किंवा प्लेटीला चिटकू देखील शकतात. तर आता या पुरीला आपण अगदी मस्त खमंग टम्म फुगेपर्यंत छान तळून घेऊयात. तर आपण झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे पुरीवरती तेल घालायचं आहे, म्हणजे पुरी अगदी अलगदपणे फुगते आणि छान खमंग खुसखुशीत अशी इथे छान फ्राय होते. तर गॅसची फ्लेम इथं मी मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला अगदी छान खुसखुशीत खमंग पुरी अशी तळून घ्यायची आहे. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आणि तेवढीच खाण्यास देखील ती खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. आता इथे टिश्यू पेपर ठेवलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आता इथे दुसरी पुरी देखील तुम्हाला मी करून दाखवते. हातावरती पीठ अशा प्रकारे छान गोल गोल घोळून घ्यायचं, पॉलिथिन सीटवर ठेवायचं. प्रत्येक वेळेस पॉलिथिनला तेल लावण्याची देखील गरज नाही आणि वरून देखील पॉलिथिन अंथरून अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने अगदी अलगदपणे पुरीला पसरवून घ्यायचं. अगदी साधी सोपी आहे आणि अगदी अलगदपणे पसरवलं की आपली पुरी तयार होते. आता अशा प्रकारे परत तेलामध्ये घालून अशा प्रकारे झाऱ्याने पुरीवरती छान तेल घालायचं, म्हणजे पुरी अगदी छान टम्म अशी फुगते आणि आतपर्यंत छान ती शेकल्या जाते. तर आता इथे बघू शकता अगदी व्यवस्थित सर्व पुऱ्या आपण अशाच प्रकारे आता टम्म फुगेपर्यंत खुसखुशीत अशा तळून घेणार आहोत आणि ह्या उपवासाचा पदार्थ आहे, त्यामुळे अगदी छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्या, म्हणजे खाण्यास देखील त्या छान अगदी रुचकर लागतात. तर आपण आता अशाच प्रकारे सर्व पुऱ्या अगदी छान टम्म फुगेपर्यंत खुसखुशीत होईपर्यंत तळून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता सर्वच पुऱ्या आपल्या अगदी छान परफेक्ट अशा फुगत आहेत. तर अगदी व्यवस्थित आपण पुऱ्या इथे तळून घेत आहोत. आता इथे एक पुरी मी घातलेली आहे. त्यासोबतच आता आपण काय करूयात, काही मिरच्यांना अगदी छान उभे काप देऊयात आणि त्या देखील तेलामध्ये घालूयात. म्हणजे या पुऱ्यासोबत खाण्यासाठी आपल्याला अगदी छान खमंग मिरच्या देखील तळून निघतील. तर आता मिरच्यांना काय करायचं, शक्यतो काप देऊनच तेलामध्ये घाला. मिरच्यांना तसंच जर घातलं तर त्या तेलामध्ये फुटू शकतात आणि अंगावरती तेल उडून आपण भाजल्या देखील जाऊ शकतो. इथे महत्त्वाची टिप्स नक्की लक्षात ठेवा. मिरच्यांना काप देऊनच तेलामध्ये घाला, म्हणजे त्या देखील आतपर्यंत छान तळल्या जातात आणि खाण्यास देखील कमी तिखट लागतात. तर आता इथे मिरच्या आणि पुरी आपण अगदी व्यवस्थित छानपैकी फ्राय करून घेऊयात. तर पुरी ही देखील अगदी छान टम्म अशी फुगलेली आहे. आपलं पीठ देखील छान भिजवून घेतलेलं आहे, तेव्हाच आपल्या पुऱ्या देखील छान अगदी टम्म अशा फुगत आहेत. तर आता आपल्या मिरच्या इथे अगदी मस्त खमंग अशा फ्राय झालेल्या आहेत. आता आपण ह्या प्लेटमध्ये काढूयात आणि ही पुरी देखील काढून घेऊयात. तर आता काही राहिलेल्या पुऱ्या देखील आपण या तेलामध्ये अगदी छान टम्म फुगेपर्यंत तळून घेऊयात. तर अगदी छान अशी रेसिपी आज आपल्या किचनमध्ये बनवलेली आहे. तुम्ही जर इथपर्यंत रेसिपी बघत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनच्या ऑल ऑप्शनला देखील क्लिक करा. म्हणजे मी जेव्हा साधी सोपी रेसिपी अपलोड करेल तर सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही आपली रेसिपी बघू शकाल. चला तर भेटूया आता नवीन येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि